स्वामी म्हणतात, आयुष्य कोणासाठीच थांबत नाही. तू थकलास, तुटलास, रडलास तरी दुसऱ्या दिवशी तुलाच उठून सगळं सांभाळायचं असतं. लोक सुरुवातीला खूप जवळ येतात, काळानुसार तितक्याच सहजपणे दूरही जातात. आणि हे सत्य स्वीकारायचं, कारण कोणाचंही वागणं आपण बदलू शकत नाही. आयुष्यात कधीकधी आपण चुकीचं काहीच करत नसतो, पण तरीही चुकीचं ठरत जातो. तेव्हा समजतं, जगणं योग्य आणि अयोग्यपेक्षा परिस्थितीवर जास्त चालतं. विश्वास तो एकदा तुटला की परत आधीसारखा निर्माण होणं जवळजवळ अशक्य असतं. हे कितीही नाकारलं तरी हेच खरं वास्तव असतं. आयुष्यातले सगळेच लोक समजून घेतील असं नसतं. काहींना फक्त त्यांच्या सोयीचा आपण हवे असतो. आपल्या दुःखात किती जण खरे असतात हे आयुष्य नेमकं दाखवून देतं. आणि महत्त्वाचं म्हणजे काही गोष्टी पचवाव्या लागतात, काही स्वीकाराव्या लागतात आणि काही लोकांना शांतपणे स्वीकारावं लागतं. कारण शेवटी आयुष्य एकच शिकवतं, जगणं शिक स्वतःसाठी. बाकीचं सगळं वेळेनुसार बदलतंच. माणसाचं मन एकदा का कठोर झालं की मग काही गोष्टी परत पूर्वीसारख्या राहत नाहीत. कारण कठोरपणा अचानक येत नाही. तो येतो अनेक वेळा दुखावल्या जाणाऱ्या, अनेकदा मन गिळून शांत राहिल्यावर आणि शेवटी स्वतःलाच सांभाळण्याची वेळ आली की. कठोर मन वाईट नसतं, हे फक्त थकलेलं असतं. मन कठोर झालं की माणूस वाईट होत नाही, तो फक्त शांत होतो. कुणाकडे अपेक्षा ठेवत नाही, कोणाच्या शब्दांना जास्त मनावर घेत नाही आणि कोणासाठी स्वतःला वाकवतही नाही. मन कठोर होतं ते वाईट होण्यासाठी नाही, तर स्वतःला पासून जपण्यासाठी. एक एक करून धक्के बसतात. आपण बोलणं गैरसमजलं जातं आणि माणसाला शेवटचा घाव तर जवळच्यांकडूनच मिळतो. तेव्हाच मन हळूहळू कठोर होऊ लागतं. आयुष्य असं शिकवतं की कोणीही कायमचं आपलं नसतं. सगळे त्यांच्या सोयीने वागतात आणि प्रत्येक वेळेस मन तुटलं की परत उभं राहायचं ते फक्त स्वतःलाच असतं. आयुष्याने दिलेले धडे मनात खोलवर बसलेले असतात. अशा माणसाला मनाला नात्यांची भूक नसते, फक्त शांततेची, एकांताची गरज असते. मन कठोर होतं तेव्हा माणूस वाईट बनत नाही, तो फक्त स्वतःची किंमत ओळखायला शिकतो. आयुष्यात सगळ्यात जास्त त्रास त्या गोष्टी देतात ज्या आपण मनातच ठेवतो. काही गोष्टी बोलायला सोप्या नसतात, म्हणून आपण शांत राहतो. पण ती शांतता मनाला आतून खात राहते. काही गोष्टी मनात साचत गेल्या की माणसाच्या मनावरचं ओझं वाढत जातं. हसतो बाहेरून, पण आतून तुटत जातो. खरं सांगायचं तर मनात ठेवून काही सुटत नाही. उलट आपणच रोज त्या वेदनेच्या जवळ जात राहतो. म्हणून थोडं मन मोकळं करणं, थोडं स्वतःशी प्रामाणिक राहणं आणि जे सोडता येतं ते सोडून देणं. कारण जितकं घट्ट धरून ठेवतो तितकं मन दुखत दुखतं, स्वतःला दुखवतो आपण. कारण आयुष्य इतकं मोठं नाही की एकाच वेदनेला आयुष्यभर कवटाळून जगत राहणं.
सोडायला शिकलो तर जगणं हलकं होतं, धरून बसलो तर मनच तुटत राहतं. आयुष्यातल्या न सुटणाऱ्या प्रश्नांवरचं कधी कधी गोष्टींना सोडून देणं आणि पर्याय नसणाऱ्या गोष्टी स्वीकारणे हेच खरं औषध असतं.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायलाही विसरू नका. धन्यवाद.